नमस्कार मंडळी, Media Power Live मध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. मी आहे सुहास लक्ष्मी बाबूराव पाटील आणि आज आपण घेणार आहोत एका विषयाचा सखोल वेध, कुणबी दाखला संपूर्ण मार्गदर्शन. महाराष्ट्रात कुणबी समाज हा एक प्राचीन आणि प्रमुख कृषीप्रधान समाज आहे. शासनाने कुणबी समाजाला इतर मागासवर्गीय OBC other backward class या प्रवर्गात सामावून घेतले आहे. त्यामुळे या समाजातील लोकांना शिक्षण, नोकरी आणि विविध शासकीय योजनेमध्ये आरक्षणाचा लाभ मिळतो. हे सर्व लाभ घेण्यासाठी शासनाकडून कुणबी जात दाखला, Kunbi caste certificate मिळवणे आवश्यक आहे. कुणबी दाखला म्हणजे काय? कुणबी दाखला म्हणजे शासनाकडून दिला जाणारा अधिकृत जात दाखला, ज्यामध्ये अर्जदार कुणबी समाजातील असल्याचे प्रमाणित केले जाते. हा दाखला समाजातील ओळख ठरतोच, पण आरक्षण आणि सरकारी सुविधा मिळवण्यासाठी तो अत्यंत महत्त्वाचा असतो. कुणबी दाखल्याचं महत्त्व व कुणबी जात दाखल्यामुळे अर्जदाराला खालील सुविधा मिळतात. 1. शैक्षणिक प्रवेशात आरक्षण, शाळा, महाविद्यालय आणि व्यावसायिक अभ्यासक्रमामध्ये प्रवेशासाठी. 2. शासकीय नोकऱ्यांमध्ये आरक्षण, राज्य किंवा केंद्र शासनाच्या नोकऱ्यांमध्ये. 3. शिष्यवृत्ती व शैक्षणिक सवलती, विद्यार्थ्यांच्या विशेष शिष्यवृत्ती योजना. 4. शासनाच्या विविध योजना, उद्योजकता, गृह, कृषी कर्ज व इतर योजना. 5. राजकीय प्रतिनिधित्व, आरक्षण मतदारसंघातून निवडणूक लढवण्यासाठी. कुणबी जात दाखला अर्ज प्रक्रिया व अर्जासोबत जोडावी लागणारी कागदपत्र. 1. वंशावळ, वडील, आजोबा, पंजोबा यांची पुराव्यानिशी जुळवणे आवश्यक. 2. अर्जदाराचा रहिवासी दाखला. 3. शाळा सोडल्याचा दाखला किंवा बोनाफाईड सर्टिफिकेट. 4. अर्जदाराचे आधार कार्ड, रेशन कार्ड. 5. जन्म मृत्यू नोंदीचा 1967 पूर्वीचा पुरावा महत्वाचा. 6. कुटुंबातील व्यक्तीचे जात प्रमाणपत्र किंवा जात वैधता प्रमाणपत्र बंधनकारक नाही, पण असेल तर सोयीस्कर ठरते. अर्ज कुठे करावा? ऑनलाईन अर्ज आपले सरकार पोर्टलवर लॉग इन करून अथवा महासेवेमार्फत तहसीलदारांच्याकडे. ऑफलाईन अर्ज तहसीलदार कार्यालय किंवा सेतू सेवा केंद्र किंवा उपविभागीय अधिकारी कार्यालयात थेट अर्ज. संबंधित कार्यालयात छापील अर्ज घेऊन तो भरावा. त्यासोबत आवश्यक कागदपत्रे जोडून अधिकृत रक्कम भरलेली पावती घ्यावी. दाखला मिळण्याची वेळ. अर्ज केल्यानंतर 45 दिवसाच्या आत दाखला देणे शासनास बंधनकारक आहे. अर्जातील त्रुटी असल्यास अर्जदाराला मोबाईलवर SMS द्वारे सूचना मिळते. शुल्क. जात प्रमाणपत्रासाठी अर्ज करताना 30 ते 53 रुपये शासकीय शुल्क भरावे लागते. जिल्ह्यानुसार बदलू शकते. पुढील प्रक्रिया. जात पडताळणी समिती. फक्त जात दाखला पुरेसा नसून शिक्षण किंवा नोकरीत आरक्षणाचा लाभ घेण्यासाठी जात पडताळणी समितीकडून कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट घेणे बंधनकारक आहे. यासाठी सर्व जुनी कागदपत्र, वंशावळ व दाखला समितीकडे सादर करावे लागतात. निष्कर्ष. कुणबी जात दाखला हा कुणबी समाजातील व्यक्तीच्या सामाजिक ओळखीबरोबरच शिक्षण, नोकरी आणि शासकीय योजनेमध्ये अत्यंत महत्त्वाचा आहे. योग्य कागदपत्र जमा करून वेळेत अर्ज केल्यास दाखला सहज मिळतो. शासनाने 45 दिवसात दाखला देणे बंधनकारक आहे. त्यामुळे अर्जदारांनी अर्ज पूर्ण व अचूक भरल्यास त्यांना यात अडचण येत नाही. आपण पाहिलेली माहिती प्रस्तुत केली होती आठवण मातीची रिसॉर्टने. साठवण गोड क्षणांची. जीवनातले काही क्षण खास असतात आणि ते आठवणीमध्ये जपण्यासाठी योग्य ठिकाण आहे आठवण मातीची रिसॉर्ट. अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधा अथवा वेबसाईटला भेट द्या. आपल्या प्रियजनांसोबतचे क्षण अविस्मरणीय बनवा. आजच बुकिंग करा आणि गोड आठवणीचा ठेवा जतन करा. माहिती कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. अधिक माहितीसाठी बघत रहा Media Power Live. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.